सईद खान उर्फ गब्बर खान यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिक्षक कॉलनीतील जागृत हनुमान मंदिर येथे अन्नपूर्णा शेठ हॉलचे भूमिपूजन करण्यात आले. पाथरी येथील जागृत हनुमान मंदिर शिक्षक कॉलनी येथे आलोक चौधरी माजी नगरसेवक यांच्या वतीनं विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गट चे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष व भावी आमदार सईद खान प्रमुख उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी अन्नपूर्णा हॉलच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. हे भूमिपूजन आलोक चौधरी यांच्या अथक परिश्रमातून शक्य झाले असून त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे पाथरी परिसरात विकास कामांना वेग मिळत आहे. माजी नगरसेवक म्हणून त्यांनी अनेक विकास कामे पूर्णत्वास नेली आहेत आणि समाजासाठी उपयुक्त उपक्रम सतत राबवत आहेत. याप्रसंगी जागृत हनुमान मंदिर आणि स्वामी समर्थ मंदिरासाठी शेड व आसन बेंचचे वाटप करण्यात आले. मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांसाठी अधिक सुविधा निर्माण व्हावेत यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमात निधीची मागणी करण्यात आली असून या निधीतून नाल्यांचे बांधकाम, रस्ते डांबरीकरण व गटार दुरुस्ती अशी महत्त्वाची विकास कामे लवकरच सुरू होणार आहेत.
त्यांचा आज वाढदिवस शिक्षक कॉलनी येथे संपन्न होत आहे.
या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे सर्व माजी नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, युवक व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज
पाथरीच्या सर्वांगीण विकासासाठी असे सामूहिक प्रयत्न आणि नेतृत्व आवश्यक आहे आणि आलोक चौधरी हे नेहमीच अशा विकास कामामध्ये पुढे असतात. कार्यक्रमात सईद खान यांनी आपल्या भाषणात पाथरीतील विकास कामासाठी भक्कम पाठिंबा असल्याचे स्पष्ट केले. सर्व समाज घटकांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
कॉलनी आणि शिवाजीनगर येथे उपस्थित सर्व बंधूंनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज जे आहे सन्माननीय सईद भाई यांचा वाढदिवस जे आहे हा पाथरी शहरामध्ये, पाथरी शहरातील प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये आणि प्रत्येक वार्डामध्ये जो आहे मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आणि आपल्या शिक्षक कॉलनीमध्ये सुद्धा जे आहे आमच्या सर्वांची इच्छा होती भैया की आपला वाढदिवस जे आहे या ठिकाणी साजरा झाला पाहिजे, कारण की आपण जे गेल्या 2 वर्षामध्ये जे आहे ज्या पद्धतीने आपण आपलं काम करून जे आहे आपल्या विकासाच्या माध्यमातून जे आहे ती आपली नेतृत्व क्षमता सिद्ध केलेली आहे आणि त्या विकासाच्या जोरावरती जे आहे हजारो जे आहे ते नवतरुण जे आहे.
या ठिकाणी सांगतो की सईद भैयाच्या माध्यमातून जे आहे की साईबाबाचा आपले जे आहे अनेक वर्षाची जी मागणी होती की
साईबाबासाठी जे आहे 160 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला. छत्रपती शिवरायांसाठी जे आहे अश्वारूढ पुतळा व्हावा ही सुद्धा मागणी जी आहे सईद भैयानं पूर्ण केली. आणि आता जे आहे आपल्या पाथरीमध्ये जे आहे एक विकासाचं नवं पर्व सईद भैयाच्या माध्यमातून आलेलं.
नुकत्याच झालेल्या ज्या विधानसभेच्या निवडणुका होत्या, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये क्रमांक 1 चे मताधिक्य जे आहे ते सईद भैया खान यांना या पाथरीतील जनतेनं त्या ठिकाणी दिलेलं आहे. ही त्यांनी केलेल्या विकास कामाची ही पावती आहे. कारण की मी विकास केला, पाथरीत जे आहे मी बनवली, मी मी म्हणणाऱ्याला जे आहे या विधानसभा निवडणुकीमध्ये जे आहे या जनतेनं त्यांची जागा त्यांना दाखवली आहे. आणि मी या ठिकाणी भैया तुम्हाला आश्वासनपूर्वक सांगतो की येणाऱ्या नगरपालिकेमध्ये जे आहे निश्चितपणे जे आहे ही नगरपालिका जी आहे ही आपल्या ताब्यामध्ये नेल्याशिवाय जे आहे ही पाथरीतील जनता आता स्वस्थ बनणार नाही. कारण की सईद भैयाने जे आहे ते विकासाचं राजकारण केलेलं आहे. ते आपल्या प्रभाग 3 मध्ये 4 कोटी 80 लाख रुपयाचा निधी जे आहे हा भैयाने टाकला. त्या भैयाच्या माध्यमातून जे आहे इथं रोड झालेले, त्याचबरोबर जे आहे राम मंदिर आहे आपल्या पाथरीतलं, त्यासाठी सुद्धा 50 लाख रुपयाचा निधी टाकला. शिक्षक कॉलनी जी आहे पूर्णतः विकसित झाली पाहिजे यासाठी हा भैयाचा प्रयत्न आहे. 4 कोटी 80 लाख टाकले. आणि मला या ठिकाणी आता सांगायला आनंद होतोय की येणाऱ्या ज्या आहे या डीपीडीसीच्या माध्यमातून जे आहे आपण आणखी 2.5 कोटी रुपयाचा निधी जे आहे सईद भैयाच्या प्रयत्नातून या शिक्षक कॉलनी आणि या भागासाठी आपण टाकतो. आपल्या इथं अजूनही अनेक विकासाची कामं होणं आवश्यक आहे. आपल्याला मधल्या भागामध्ये जे आहे नारायण पार्क करायचंय, शिवाजीनगरमध्ये आपल्याला सभागृह करायचंय, त्याचबरोबर जे आहे शाहूनगरमध्ये जे आहे ते आपल्याला रोड करायचे. दुसरे सर आमच्या टीजी लाईन आहे तिथं सुद्धा आपल्याला नवीन पाणी पुरवठ्याची जी आहे पाईपलाईन टाकायची आहे. त्याचबरोबर शिवाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला पाणी पुरवठ्याची लाईन टाकायची आहे. आणि भैया तुम्हाला विनंती आहे की अजूनही जे आहे ते आम्हाला निधीची अत्यंत आवश्यकता आहे. आम्ही आपल्या पुढे यादी सादर केलेली आहे आणि ती यादी जी आहे ती आम्हाला तुम्ही जे आहे निश्चितपणे 3 कोटी रुपयाची आमची मागणी आहे आणि 3 कोटी रुपयाची आमची मागणी मान्य करून जे आहे हे शिक्षक कॉलनी आणि प्रभागाला तुम्ही निश्चित न्याय द्या. आणि या कॉलनीच्या वतीनं सांगतो की तुम्हाला जे आहे तुम्ही जो देताल नगरसेवक, जो नगराध्यक्षाचा उमेदवार देताल त्याच्या निश्चितपणे जे आहे प्रभाग 3 तुमच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाही.
आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सर, आमचे नगरीचे सगळे नगरसेवक, सन्मान्य व्यासपीठ, आमचे बायती सेठ, आसट काका, सगळेच आज वाढदिवसाला तुम्ही मला शुभेच्छा दिला, तुम्ही तुमच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो. आलोक चौधरी साहेबांना जे सांगितलं किंवा कोणतेही संविधानिक पद नसताना आज पाथरी शहरामध्ये आपण 160 कोटी रुपये आणले.
मागील 2.5 वर्षापासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांच्या आशीर्वादानं हे मतदारसंघात आपण 1000 करोड रुपये आणले. देवगाव फाटा पाथरी सोनपेठ रस्त्यासाठी 571 कोटी रुपये आणले. आज डीपीडीसीच्या माध्यमातून 100 कोटी रुपये आणले. नगर विकासच्या माध्यमातून 160 कोटी रुपये आणले. सगळे देवस्थानला पैसे आपण आणले. आज सगळ्यात मोठा काम मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून 25.5 कोटी रुपये आणले. आज विधानसभाच्या अगोदर 4,500 रुग्णाचे, जे असे रुग्ण होते 5 लाख ते 25 लाख रुपये त्यांना लागत होतं, सगळे रुग्णाचं ऑपरेशन, सगळ्या लोकांचा आशीर्वाद घ्यायचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं केलेलं आहे. अनेक विषय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने इथं मार्गी लागलेले. मला एकच म्हणायचे, विधानसभाला तुम्ही आशीर्वाद दिला, तुम्ही मतदान दिला. आज पाथरी शहरामध्ये 10,500 मतदान मला आशीर्वादाच्या रूपाने तुम्ही दिलेलं आहे. पण मला एक गोष्ट सांगायची, आज नगरपालिका तुम्ही आमच्या ताब्यात दिली, नगरपालिका तुमच्या आशीर्वादानं आम्हाला तुम्ही काम करायची संधी दिली. नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे, तुम्ही 3 नाही मालक, आपला खूप मोठा विजन आहे. आम्ही 3 कोटी तर तुम्हाला 100% देऊ. आता डीपीडीसी मध्ये नाही तर नगर विकास खाते कोण जे ऑर्डर होणार तुम्हाला हे निवडणूकचे अगोदर तुम्हाला 3 कोटी रुपये 100% मी देतो. आणि अनेक विषय आता काका माझ्याकडे येते कॉम्प्लेक्स साठी माजलगाव रोडचे, त्यांच्या माजलगाव रोडचा कॉम्प्लेक्सचा असा विषय होता की पैसे भरून नाही घ्यायचे. किती वर्ष आहे? 20 वर्ष परेशान. 20-20 वर्ष लोकांना स्वतःच्या मालकीचे जागा, स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी जागा त्यांची असून त्यांना भेटत नाही. पण मला हेच म्हणायचं, हे सगळं त्रास दूर करायचा असेल, भाई सेठ तुम्हाला कुछ देने की जरूरत नहीं गिरेंगे, आप टेंशन मत लो. सब टोला बंद कर दिया हमने, मार्केट का टोल बंद, नगर पालिका टोल बंद, पूरे टोलों का हमने जैसा राज ठाकरे ने टोल नाके बंद कर दिया, हमने टोल नाके बंद कर दिया है. तो आमच्याकडे कोणता प्लॉट घेत नाही कोणी. आम्ही एकच, आमचा एकच उद्देश की आमचा उद्देश एक आहे की इथं मोठे मोठे इंडस्ट्री व्हायला पाहिजे, इथं मोठे मोठे उद्योगपती यायला पाहिजे, कुठं इथं रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे आणि इथल्या मुलाला रोजगार भेटायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करायचे. आसफ सेठची काकाची गरज आहे, भाईजी सेठची जरूरत आहे. चांगले चांगले लोकांना आम्ही कडक काम करायला उपलब्ध करून देऊ. तुम्ही एखाद्या वेळेस आम्हाला म्हणले मला हे प्लॅन टाकायचं, आम्ही जागा उपलब्ध करून देऊ तुम्हाला, आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ. आम्हाला MIDC आणायची. आज आरोग्याची परिस्थिती कशी आहे, एखाद्याला अटॅक आला त्याला परभणीला न्यावं लागते, संभाजीनगरला न्यावं लागते, पुण्याला न्यावं लागते, मग ते पेशंट रस्त्यामध्ये मरते. आज हॉस्पिटलचा प्रस्ताव आम्ही टाकला, 300 बेडचा हॉस्पिटल आम्ही करायलो. आज शिक्षणाची परिस्थिती काय, एखाद्या मुलाला शिक्षण घ्यायचं त्याला सेलूला जावं लागते, मानवतला जावं लागते, नांदेडला जावं लागते, लातूरला जावं लागते. शिक्षणाची परिस्थिती वाईट आहे. हे सगळे परिस्थितीवर आम्हाला काम करायचंय, आम्हाला काम करून दाखवायचं आहे, त्याच्यासाठी तुमची गरज आहे. आता निवडणूकमध्ये अशी परिस्थिती, आज मी सकाळपासून भाईजी सेठ 15,000 लोकांना भेटलो. बाहेरचे काय आणि पाथरीचे काय, हे लोकांचा आशीर्वाद आहे. लोकांचा आशीर्वाद, लोकांना माहित आहे, लोकांना ठरविलेलं आहे की बाबा आपल्याला निवडून द्यायचं, कामून द्यायचं की आपण लोकांचे प्रश्न सोडवायला, लोकांना त्याची जाणीव आहे. 2.5 वर्षात एकनाथ शिंदे साहेब जसे मुख्यमंत्री झाले, आम्ही कोणाचा प्लॉट घेतला नाही, आम्ही कोणाची जमीन घेतली नाही, आम्ही कोणावर अन्याय केला नाही. आम्ही 7,000 लोकांचे ऑपरेशन केले आणि गोरगरिबाचे ऑपरेशन केले. त्याच्या घराला खायला भाकर नाही असे पेशंट आज माळीवाड्याचे गोविंदराव आहे नाही तर गोविंद हडकर गेले का? गेले. गोविंद हडकरचे वार्डचे एक मुलगी होती, त्या डोळ्यांना दोघं डोळ्यांना दिसत नव्हतं, त्याचं ऑपरेशन 9 लाख रुपये त्याला लागत. हे 8 दिवस अगोदरची गोष्ट, त्याचं ऑपरेशन झालं. आता ते आले माझ्याकडे, त्याचे वडील, त्याचं कुटुंब सगळं आला आणि ते काय म्हणले, भैया आमच्याकडे खायचे भाकरचे पैसे नाही, आमच्याकडे उदरनिर्वाहाची आमची परिस्थिती नाही. 9 लाख रुपये त्या मुलाला जे लागत होते त्यांचं ऑपरेशन आपण फ्री मध्ये करून दिला, त्यांचा येण्या जाण्याचा खर्च. असे अनेक उदाहरण आहे, असे अनेक उदाहरण आहे. आपण आज बी आज 9:30 वाजता मुंबईला मानव तोडून आपण 100 पेशंट नेतो, त्यांचं यायचं जायचं सगळं भाडं आपल्याकडे राहतं, तिथं थांबायचं, त्यांचं जेवणचं आणि फ्री ऑपरेशन करून आपण ते पेशंट मानव तोडला आणतो. हे का?
हनुमान मंदिरामध्ये माननीय सईद भैया खान तसंच सर्व माजी नगरसेवक, भावी नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक व कॉलनीतील सर्व नागरिक, सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी आले याबद्दल आभार मानतो. तसंच सईद भैया खान साहेबांनी जे या ठिकाणी आपल्याला घोषणा केली आहे, अन्नपूर्णा भवन आपल्याला करायचं आहे, त्याबाबत सुद्धा सईद भैया खानचे मी पुन्हा एकदा आभार मानतो व असे.